नमस्कार, मी राजाराम शेळकंदे, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात काम करतो. दीपस्तंभ कला अकॅडमी या संस्थेमध्ये प्रवेश घेण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे मला कुठल्याही समारंभात बोलता येत नव्हतं. छोटे कार्यक्रम असतात, तिथे बोलण्याचं धाडस होत नव्हतं. या निमित्ताने मी हा क्लास जॉईन केला. इथे आल्यानंतर आदरणीय गुरुवर्य रवींद्रजी पवार सर यांचं खूपच सहकार्य मिळालं. सरांची शिकवण्याची पद्धत ही खूपच सहज होती. हे तीन दिवस आम्हाला कधी निघून गेले तेही कळलं नाही. माईक समोर आम्ही आयुष्यात कधी उभा राहिलो नव्हतो. मला इथे आल्यानंतर जे काही मिळालं असेल तर ते माईक समोर कसं उभं राहायचं ते धाडस मला मिळालेलं आहे.
नमस्कार, मी सौ राधिका विशाल सपकाळ, सातारा जिल्ह्यातून आली आहे, खंडाळा तालुक्यातून. क्लास जॉईन केलं तेव्हा तीन दिवसाचा रहिवासी कोर्स करतीये मी आणि मला असा अनुभव आला, म्हणजे फर्स्ट तर अनुभव हा आला की मला तीन दिवस हे तीन तासासारखे गेले, म्हणजे लिटरली मला खूप छान वाटलं. आणि सरांबद्दल सांगायचं झालं तर सरांनी इतकी छान माहिती दिली ना की अवघडात अवघड विषय सुद्धा सरांनी सहज सोप्या पद्धतीनं सांगितले. भाषण कसं करायचं, त्याची सोपी मांडणी कशी करायची, हे सगळ्या गोष्टी एकदम साध्या सरळ भाषेत आम्हाला समजून सांगितले.
दीपस्तंभ भाषण क्लासमध्ये पहिला टाइम आले मी आणि मला स्टेज डेअरिंग नव्हती आणि इथं आल्यापासून सुरुवातच आमची माईक पासून झाली आणि माईक कसा पकडायचा ते पण हात थरथर कापत होते. ते सरांनी आम्हाला कसं सेट करायचं, कसं ठेवायचा, कसं बोलायचं इथपासून शिकवलं आणि इतक्या साध्या सोप्या भाषेत आम्हाला समजेल अशा भाषेत शिकवलं. आणि इथून पुढेही आम्हाला ते बोलले की तुम्हाला कसं सहज शक्य होईल, किती सहज चांगलं एखादा विषय घेताना त्याच्यात कसं विषय वाढवत जायचं, कसं बोलायचं, हे एकदम व्यवस्थितरित्या आम्हाला समजून सांगितलं. त्याबद्दल सरांचं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी लव गांगुडे, दीपस्तंभाचा विद्यार्थी. आज मी इतकं कॉन्फिडंटली सांगू शकतोय की आपण एक मिनिट स्टेजवर जाऊन न बोलणारे आज सरांच्या ट्रिक्समुळे किंवा त्यांनी दिलेले ज्या काही आयडियाज असतील त्याच्यामुळे आपण मंचावर एक तास पण प्रभावीपणे बोलू शकतो.
माझे नाव अंकित राडे आहे. मी नागपूरहून ते भाषण कला क्लासेस शिकण्यासाठी आलेलो होतो. जेव्हा मी पहिल्या दिवशी सरांना भेटलो तेव्हा सरांना मी म्हटलं होतं की सर, मला स्टेजवर जायची खूप भीती होती. तर सरांनी असं म्हटलं होते की तुम्ही निश्चित राहा आणि तुम्ही योग्य ठिकाणी आले आहे, नक्कीच तुम्ही स्टेजवर निर्भीडपणे बोलू शकणार. आणि आज मी तीन दिवसाचा कोर्स पूर्ण केलेला आहे आणि खरंच माझ्या व्यक्तिमत्वाचा विकास झालेला आहे आणि मी निर्भीडपणे स्टेजवर बोलू शकत आहे. मी सरांचे खूप आभार मानतो.
मी ॲडव्होकेट अविनाश चिकटे. मी मागच्या वर्षी शिवाजीनगर कोर्टात प्रॅक्टिस चालू केली. मी ड्राफ्टिंग छान करायचो, लिखाण पण करायचो, पण मला ते व्यक्त करता येत नव्हतं आणि मला ते व्यक्त करण्यासाठी शिकण्याची खूप गरज होती. त्याच्यामुळे हा क्लास मला सापडला आणि याचा मला खूप फायदा होणार आहे भविष्यात. सरांनी पण खूप कॉन्फिडन्स दिलेला आहे.
ह्या मंचावरती मला पवार सरांनी मार्गदर्शन केलं की आज आम्ही कुठं पण बोलू शकतो, कुठं एखादा स्टेज दिला आम्हाला सरांनी जे मार्गदर्शन केले ते आम्ही सांगू शकतो पुढे, आमचे विचार स्वतःचे बोलू शकतो आम्ही चार चौघात. पहिलं आम्ही चार चौघात बोलायला गेले की आम्हाला असं वाटायचं की कसं बोलायचं, कसं नाही, कसं उभं राहायचं स्टेजवर. एक प्रकारे शिस्त लावली आम्हाला आणि ह्यांच्यामुळे आम्हाला खूप मार्गदर्शन झाल्याबद्दल आमचे सरांचे धन्यवाद. दीपस्तंभ या स्टेजमुळे आमच्या लाईफमध्ये चांगलं करू शकतो आम्ही, हे आम्हाला भेटल्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव ईशान इंद्रजित फाळके. मी बॅचलर ऑफ आर्किटेक्चर करतोय आणि सध्या प्रॅक्टिस पण आता चालू करणार आहे एक थोड्या महिन्यामध्ये. तर एक नंबर क्लास आहे, जेवण पण एक नंबर आहे. सर जे शिकवतात, मार्गदर्शन करतात, त्याच्यामुळे स्टेज डेअरिंग आली.
नमस्कार, माझं नाव हर्षल आशा दिनेश भुसारी. मी M I T school of गव्हर्नमेंटला research associate म्हणून काम करतोय आणि मी गेम ऑफ पॉवर, रॉबर्ट ग्रीनचं forty eight laws of power याचं भारतीय व्हर्जन म्हणजे इंडियन व्हर्जन मी लिहिलेलं आहे. तर सरांकडे खरं यायचा मुख्य उद्देश तो म्हणजे माझ्या वक्तृत्वाला धार देणं आणि कुठल्याही व्यक्तीला जर यशस्वी व्हायचं असेल तर कर्तृत्व, वक्तृत्व आणि नेतृत्व या तीन गोष्टी त्या व्यक्तीमध्ये असल्या पाहिजे, तेव्हा कुठं तो व्यक्ती यशस्वी होऊ शकतो. तर वक्तृत्वाची जबाबदारी सरांची. सर प्रत्येकाचं वक्तृत्व बाहेर येईल याची पुरेपूर काळजी घेतात आणि त्यामुळं मला असं वाटतं की परत परत इथे यावं आणि माझ्या वक्तृत्वाला आहे ना सराव करत राहावं आणि त्यामुळे ना माझ्या वक्तृत्वाला जी दिशा मिळते आणि ज्यामुळं सरांचं मार्गदर्शन लाभते त्यामुळं माझं वक्तृत्व नेहमीच बहारत राहतं. आणि आता मी मला असं वाटतं की चांगला वक्ता आहे, पण मला सर्वोत्कृष्ट वक्ता व्हायचं आहे, त्याकरता मी इथे परत परत येईल. आणि जसं म्हणतात ना की किती लोकांना यायचं असतं, त्यांचं वक्तृत्वावर आहे ना त्यांना काम करायचं असते, पण ते इथे येऊ शकत नाही. मग वेगवेगळे कारण असतात, कोणाला वेळ मिळत नाही, कोणाला काय पैशाची व्यवस्था असते. पण मला फक्त जाता जाता एवढंच म्हणायचं आहे की मंजिल मिलेंगी भटक कर ही सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. म्हणून प्रत्येकाने हा क्लास जॉईन करावा आणि याची फी ही फारच कमी आहे आणि मी वाजवी दरात तुम्हाला सर तीन दिवसाचं वक्तृत्वाचं प्रशिक्षण देतात आणि तुमचं जे वक्तृत्वाची जी कला आहे ही पुढच्या लेवलवर घेऊन जा आणि महाराष्ट्रामध्ये स्वतःचं नाव उज्ज्वल करा आणि दीपस्तंभाचं नाव पण मोठं करा, एवढीच इच्छा व्यक्त करतो.
तर मी सरांचे खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
त्यांचे सर्वांचे आभार.
सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.